Shraddha रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत कांद्याची चटणी. त्यासाठी मी हे 4 मोठे कांदे घेतलेले आहेत. डाळीचं पीठ, चवीनुसार मीठ, चवीनुसार लाल तिखट आणि थोडीशी हळद. चला आता आपण कांदे चिरून घेऊ. आपले कांदे चिरून झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आपली कढई तापलेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये हे कांदे टाकून घेऊ. आपण आधी कांदा न तेल टाकताच भाजायचा आहे. ज्या वेळेला घरात भाजीला काही नसेल त्यावेळेला तुम्ही ही चटणी करू शकता. अगदी सोपी आहे ही करायला. आपला कांदा थोडा गरम झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेऊ आणि मिठामध्ये आपला कांदा भाजू. मिठामध्ये जर कांदा भाजला तर कांदा लवकर नरम होतोय. तुम्ही पाहू शकता मी उगाच थोडं मीठ टाकत आहे आणि मिठामध्ये त्याला थोडं आपण भाजायचं आहे. कांद्याचा हलकासा रंग बदलला आहे. आपला कांदा भाजला आहे, तुम्ही पाहू शकता कांद्याचा पूर्ण रंग बदललेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये तेल टाकून घेऊ. आता आपण ह्याच्यामध्ये तेल टाकून घेऊ. त्याला व्यवस्थित हलवून घेऊ. आता ह्याला आपण 1 मिनिट फक्त हलवायचं आहे तेल टाकल्यानंतर. जास्त भाजू द्यायचा नाही तेलामध्ये कांदा. आता आपण ह्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकू, 1 चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ. आता आपण ह्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकू. त्याला व्यवस्थित हलवून घेऊ.
व्यवस्थित हलवलेलं आहे. आपण सुरुवातीला जे कांदा भाजण्यासाठी मीठ टाकलं होतं ते मीठ खूप थोडंसंच टाकायचं आहे. त्याच्यानुसार तुम्ही दुसरं मीठ टाकू शकता. तुम्हाला लागेल तसंच मीठ टाका. हे मोठे 2 चमचे मी बेसन पीठ घेतलेलं आहे. आता मी हे याच्यावर टाकणार आहे. तुम्हाला जितकं पीठ लागेल तितकं तुम्ही टाकू शकता. ह्याला आता आपण व्यवस्थित हलवून घेऊ. आपलं पीठ व्यवस्थित कालवून झालेलं आहे. आता आपण ह्याच्यावर एक पाण्याचा शिपका मारणार आहोत. थोडंच पाणी घ्यायचं आहे आणि असं हाताने शिंपडायचं आहे. आता आपण ह्याला पुन्हा एकदा हलवून ह्याच्यावर आपण 1-2 मिनिटासाठी झाकून ठेवणार आहोत. आता आपण याच्यावर झाकून ठेवू. चला आता आपली चटणी झाली का आपण पाहू. आपली चटणी झालेली आहे. आता आपण गॅस बंद करू आणि हिला एका भांड्यात काढून घेऊ.
आपली चटणी बनवून तयार आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.